नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्या घरामध्ये हे 3 कामे केली जातात तिथे लक्ष्मी देवी स्वतः येते आणि पाकिट पैशांनी भरलेले राहते, म्हणजे घरामध्ये पैसा राहतो. आपण सर्वजण आचार्य चाणक्य यांना एक महान अर्थशास्त्रज्ञ म्हणून ओळखतो, परंतु त्यासोबतच ते एक कुशल रणनीतिकार आणि मुत्सद्दी देखील होते. त्यांच्या विचारांबद्दल आणि सुज्ञ सल्ल्याबद्दलच्या चर्चा त्या काळापासून आज तागायत खूप लोकप्रिय आहेत. चाणक्यांच्या या धोरणावरती त्यांनी एक शास्त्र लिहिलेले आहे, ते आपण तुम्हाला सांगूया, ज्याला आपण नीतिमत्ता म्हणून ओळखतो. नीतिशास्त्रामध्ये आचार्य चाणक्य यांनी जीवनाच्या अनेक पैलूंबद्दल तपशिलावरती माहिती दिली आहे. व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट काळाची, वैवाहिक जीवनाची, करिअरची आणि इतर अनेक वैयक्तिक वैशिष्ट्यांची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहे की देवी लक्ष्मी पैशांचा प्रभाव कशा पद्धतीने करते. असे मानले जाते की जो व्यक्ती चाणक्य नीती वाचतो आणि त्याच्या खोलीपर्यंत जातो, म्हणजे चाणक्य नीतीच्या खोलीपर्यंत जातो, त्याला जीवनातील प्रत्येक परिस्थितीशी लढण्याचे कौशल्य मिळते. तो मोठ्या धैर्याने त्याचा सामना करू शकतो आणि तेथून बाहेर पडू शकतो. तथापि याशिवाय आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिमध्ये अशा काही धोरणांचा उल्लेख केलेला आहे ज्या जीवनामध्ये अंमलात आणल्यास आपल्या घरामध्ये पैशाचे नवीन स्रोत निर्माण देखील होतील आणि पैसा स्वतःहून तुमच्याकडे येऊ लागेल. तर चला तर मग आचार्य चाणक्य यांच्या त्या धोरणाबद्दल जाणून घेऊया, जे एखाद्या व्यक्तीला श्रीमंत होण्यासाठी मदत करेल. तर चला पाहूया. आचार्य चाणक्य म्हणतात की एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील परिस्थितीचे श्रीमंत किंवा गरीब असण्याचे मुख्य कारण म्हणजे त्याची कृती. जे लोक मेहनती नाहीत ते प्रगती करू शकत नाहीत आणि ते नेहमीच पैशाअभावी आपले जीवन जगतात.
ते त्यांच्या आयुष्यात प्रगती आणि दुसरी कोणतीच प्रगती करू शकत नाहीत. म्हणून तुमच्या कृतीमधून सुधारणा करा आणि अशी कृत्य करा जी तुम्हाला प्रगतीच्या मार्गावरून घेऊन जातील. आचार्य चाणक्य यांच्या मते याशिवाय आपल्याला अशा सवयींबद्दल माहिती असायला हवी ज्यामुळे माणूस श्रीमंत होतो आणि त्याच्यासोबत पैशाची विपुलता वाढते. दुसरा उपाय किंवा दुसरे काम आपण पाहूया. चाणक्य नीतीनुसार ज्या लोकांना दानधर्म करण्याची सवय असते त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही, कारण ज्यांच्यात इतरांबद्दल दानधर्माची भावना असते ते नेहमीच आशीर्वादित असतात, जे त्यांना आयुष्यामध्ये पुढे जाण्यास मदत करते. यासोबतच देवी लक्ष्मी देखील अशा लोकांवरती नेहमीच प्रसन्न असते, त्याच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतात. तिसरा उपाय आहे, ज्या घरामध्ये अन्न वाया जाते त्या घरामध्ये नेहमीच आर्थिक संकट येत असते, पण जिथे अन्न वाया जात नाही तिथे देवी लक्ष्मी नेहमीच वास करत असते आणि संपत्तीचा प्रवाह कधीही थांबत नाही, कारण आपल्या संस्कृतीत अन्नाला देवाच्या बरोबरीचे मानले जाते. म्हणून जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्ही सर्वप्रथम तुमच्या घरातील अन्न वाया घालवू नका, वाया घालवणे टाळा. पुढे आहे 4 नंबर, नीतिशास्त्रानुसार ज्या घरामध्ये पाहुण्यांना आदराने वागवले जाते तेथे कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि या लोकांच्या घरात नेहमीच पैसा किंवा समृद्धी असते, कारण या घरामध्ये येणाऱ्या पाहुण्याला देव मानले जाते. म्हणून जेव्हा जेव्हा कोणी तुमच्या घरी येते तेव्हा नेहमीच त्यांचा आदर करा आणि तुमच्या क्षमतेनुसार त्यांचे स्वागत करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि कधीही धनाची कमतरता भासू देत नाही.
यापुढे आपण पाहणार आहोत हे सर्व उपायांची सवय लावण्याची आपणास गरज आहे. हे उपाय नेहमीच करत राहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या व्यवहारामध्ये फरक जाणवेल, माता लक्ष्मी प्रसन्न झालेले जाणवेल. तर चला मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा नवीन येणारा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरच भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.